श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा मार्ग आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना उपासना केल्याने इच्छित फळ मिळते, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेचे नियम, देवपूजा कशी करावी आणि देवपूजा केलेल्या पाण्याचे काय करावे याची संपूर्ण माहिती मिळेल. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा कृपाआशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात सर्व काही शुभच घडत असतं. तुम्हालाही देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचे पठण करावे, पाणी कसे आचमन करावे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेनं आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करत असतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून काही चुका ह्या नकळतपणे घडत असतात. तर या चुकामध्ये आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळेच आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती हे होऊ शकते. हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मनशांती, सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण देवपूजा करतो, देवाची उपासना करतो. शास्त्रोक्त उपासनेत काही खास नियम सांगण्यात आले आहे, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमाचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे. देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात काही नियम सांगितले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथंच सोडून देतात, असं करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणामही तुम्हाला भोगावे लागतील. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल थोडेफार आपण जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावे. सनातन धर्मात या धातूंना पवित्र मानले आहे आणि शुद्ध पण मानले आहे. याशिवाय केळीच्या पानावरही तुम्ही नैवेद्य अर्पण हा करू शकता.
नैवेद्य तुम्हाला तसाच सोडून द्यायचा नाही. लोक देवासमोर नैवेद्य ठेवता आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ याचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसाल तरी दही भात, दूध, साखर, साखर भात किंवा गूळ अशा प्रकारे गोड नैवेद्य पदार्थ देवाला तुम्ही दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब तो परमेश्वराला अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम घडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसा ठेवून दिला तर तुमच्या पूजेत देव नाराज होतात असे मानले जाते. तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवला असेल तर विश्वसेन, चंद्रसेन, चंद्रशीप, चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपणही वाढू शकतं. त्यामुळे नैवेद्य तुम्ही सर्व लोकांनी घरातील खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून तुम्ही सेवन केला पाहिजे. असं केल्याने आपल्या घरातील काही शारीरिक अडचणी ह्या दूर होऊ शकतात. आपण जेव्हा देवाला नैवेद्य अर्पण करतो ना, तेव्हा त्याचे प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा आणि तो नैवेद्य तसा देवासमोर च्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावे. आपले मन स्वच्छ, सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. भाविकांनी खऱ्या भक्ती भावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतोच. त्यामुळे देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. तर आपण देवासाठी जो नैवेद्य अर्पण करतो ना, ते सणावाराच्या दिवशी साम्रसंगीत भोजन देवाला नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकता. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो देवाला तुम्ही अर्पण करू शकता. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीनं देवाला नैवेद्य अर्पण केलं तर जीवनात आपल्याला अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. उष्ट अन्न देवाला चुकूनही अर्पण करू नये, त्यामुळे देव नाराज होतात. यापूर्वी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला तो नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांनी ते प्रसादाचे वाटप करा. नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे?
तर देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, तर योग्य आहे का? तर आपण रोज भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवाला तो अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळी नित्यकर्म करून स्नान वगैरे करून स्नान केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी आपण अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहेत ते पाणीसुद्धा स्वच्छ आणि शुद्ध असले पाहिजे, ते वापरलेले नसावे. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावे. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात स्वच्छ धुतलेले असावेत, स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावे. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यात पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र म्हणून आपल्याला नैवेद्य हे दाखवायचा असतो. आपण ज्या प्लेटमध्ये नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण भोजन हे करू नये याची तुम्ही काळजी घ्या. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, पण तो हा प्रसाद नाही. शेवटी आपण जो घरामध्ये शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करतो म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवाला अर्पण करणार आहोत तो घरामध्येच बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते, म्हणूनच तिच्या हाताने बनवलेले भोजन हे सुद्धा शुद्ध आणि पवित्र मानले जाते. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव ठेवून बाहेरून आणलेल्या भोजनात ते मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरीच बनवलेले असावे. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम तर आपण ऐकलेच आहेत. नैवेद्य अर्पण करते वेळी 2 मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवाला म्हणायचे आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी हा नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक तांब्याचा पाण्याने भरला ठेवावा व त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. हे पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण आपल्या स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवाची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप असं पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो. त्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आवाहन करून म्हणावे, ज्या ठिकाणी माझी भक्ती या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे. इहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढवलेल्या अन्नाचा प्रसाद तो उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यानंतर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवधी असतो. आपोआपच आपल्याला ती सवय लागते. वेळ जरूर काढावा, देवाशी क्षणभर संवाद साधावा.
आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेम आग्रह करतो ना, तसा देवाला आपण करावा आणि त्याच्या कृपाशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळतं याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्या मनाप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला दोन वेळचे पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करावी. मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास देवाला हे प्रेमसमर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम असं म्हटलं जातं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला सबस्क्राईब करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.